Audio Jungle.
सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून आपण आपल्या शाळेत साजरी करत आहोत. त्यानिमित्त सातवीच्या मुलं विद्यार्थ्यांनी बालसभा आयोजित केलेली आहे. बालसभा म्हणजे कार्यक्रमाचे सर्व नियोजन विद्यार्थीच पाहणार आहे.
नमस्ते. इयत्ता तिसरी. आज तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे अठराशे एकतीस रोजी झाला. सावित्रीबाई यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईला शिकवायचे. पुढे त्यांनी फुले पुणे तेथे भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. तेव्हा मुलींचे मुलींच्या नशिबात फक्त चूल आणि मूल एवढेच होते. सावित्रीबाई मुलींना शिकवायला जायचे तेव्हा लोक त्यांच्या अंगावर शे
किती भोगले किती सोसले, किती भोगले किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांचा विवाह अवघ्या नवव्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी त्यांना महात्मा फुले व सावित्रीबाईंनी इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. मुलींना शाळेत शिकवायला जाताना लोक त्यांच्या अंगावर दगडफेक केली, शेणही फेकले, तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. ज्योतिबा फु ज्योतिरावांच्या कार्यात या माऊलीने सहकार्य केले. अशा या माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी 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 प्रणाम. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ व पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती तथा बालिका दिन इयत्ता सातवीच्या वर्गाने बालसभेचे आयोजन केले आहे. या बालसभेसाठी अध्यक्ष म्हणून कुमारी ऋतुजा देशमुख तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पाटील सर, वैष्णवी केसरे, प्रतीक्षा देशमुख यांची मी निवड करते. तसेच शालेय व्यवस्था शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व शिक्षक प्रेमी नागरिक नागरिक तसेच सर्व शिक्षकांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते.